ठाकरेंचं मिशन मुंबई सुरू झालंय. मुंबईतील मतदारसंघांसाठी ठाकरे गटानं मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. छत्तीस मतदारसंघाची जबाबदारी अठरा नेते आणि अठरा सहाय्यकांवर आहे. उर्वरित महाराष्ट्रातील सर्वेक्षण पंचवीस ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे ठाकरेंनी आता मिशन मुंबई सुरू केलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण छत्तीस मतदारसंघाची जबाबदारी अठरा नेते आणि अठरा सहाय्यकांवर सोपवण्यात आलेली आहे. तर कोण नेमके ते अठरा नेते आहेत पाहूयात. विनायक राऊत यांच्याकडे वरळी, दादर, माहीमची जबाबदारी आहे. अनिल देसाईंकडे जोगेश्वरी आणि अंधेरीची जबाबदारी आहे. ठाकरे गटाचं मिशन मुंबई अनिल परबांकडे मागाठाणे आणि दहिसर या प्रभागांची जबाबदारी आहे. राजन विचारेंच्याकडे विलेपार्ले आणि कालिनाची जबाबदारी देण्यात आली आहे. मिलिंद नार्वेकरांकडे दिंडोशी, गोरेगाव, सुनील प्रभूंकडे मुलुंड आणि भांडूपची जबाबदारी आहे. अजय चौधरींकडे चेंबूर आणि अणुशक्ती नगरची जबाबदारी देण्यात आली आहे. सचिन अहिरांकडे कुलाबा आणि मुंबादेवीची जबाबदारी आहे. विलास पोतनीसांकडे शिवडी आणि मलबार हिल, वरुण सरदेसाईंकडे सायन कोळीवाडा आणि धारावीची जबाबदारी देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.